Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली पंचगंगा नदी प्रदूषणासह शहराप्रमाणे शिरोली गावचा विकास करणार. विविध विकास काम शुभारंभप्रसंगी माजी आमदार अमल महाडिक. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले. शिरोली पुलाची ते पंधराव्या वित्त आयोगातून एक कोटी ब्याण्णव लाखाच्या व नागरी सुविधा जिल्हा नियोजनमधून एक कोटी त्र्याण्णव लाखाच्या विविध विकास कामाचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा शिरोली येथील प्रभाग क्रमांक एक ते सहामध्ये माजी आमदार अमल महाडिक यांच्या शुभ हस्ते व सरपंच पद्मजा करपे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. गावाच्या विकासासाठी महाडिक कुटुंबीय नेहमी तत्पर आहे. शिरोलीने महाडिक कुटुंबियांना भरपूर प्रेम दिले, त्याबद्दल नेहमी ऋणी आहे. शिरोली गावची विकास कामे करण्याची संधी दिली. आम्हालाही शहरासारखी सुविधा गावामध्ये करायची आहे. शंभर टक्के पिण्याचे पाणी, रस्ते काँक्रिटीकरण, पंचगंगा प्रदूषण रोखणे, शेतीचे प्रश्न सोडवणे, शैक्षणिक विकास व उत्तम दर्जाच्या शाळा बनवणे, आरोग्य सुविधा, क्रीडांगण, वाचनालय, प्रत्येक प्रभागामध्ये सांस्कृतिक भवन, गावातील विकास सेवा संस्था चांगल्या प्रकारे उभ्या करणे, महिला बचत गटासाठी महिला भवन बांधणे, सशक्तीकरणासाठी बचत गटांना सोबत घेऊन काम करणे असे भरपूर काम करायचे आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांचे, ग्रामपंचायत प्रतिनिधींचे सहकार्य आवश्यक आहे. बैलगाडी शर्यत पुन्हा चालू करण्यास प्राधान्य, शिवाय कबड्डी, कुस्ती अशा खेळांना प्रोत्साहन देऊन युवकांच्या जीवनात बदल घडवायचे आहेत. राज्य आणि केंद्र शासनाच्या योजना गावामध्ये राबवायच्या आहेत. याकरिता आपल्या सर्वांचे साथ व सबका साथ सबका विकास साधायचा आहे. सरपंच पद्मजा करपे यांनी आमदार अमल महाडिक यांनी हा भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल अमल महाडिक व शौमिका महाडिक यांचे आभार मानले. उपसरपंच अविनाश कोळी यांनी ग्रामस्थांची अशी साथ आम्हास राहू दे, अशीच काम करण्याची संधी आम्हाला देत राहा असे म्हणाले. या कार्यक्रमात शिरोली गावच्या लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे, उपसरपंच अविनाश कोळी, नूतन चेअरमन धीरज पाटील, ग्रामविकास अधिकारी ए वाय कदम, माजी सरपंच माजी उपसरपंच कृष्णात करपे, ग्रामपंचायत सदस्य अनिता शिंदे, हर्षदा यादव, सुजाता पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत कांबळे, मोहम्मद मात, विजय जाधव, आरिफ सर्जेखान, महादेव सुतार, त्याचबरोबर बटील देसाई, राजेश पाटील, धनाजी पाटील, संपत संगपाळ, बाजीराव पाटील, उत्तम पाटील, बाबासाहेब कांबळे, शिवाजी कोरबी, संतोष यादव, धनाजी यादव, सर्व संस्था पदाधिकारी व भागातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, महिला बचत गट उपस्थित होते.
ब्याण्णव लाख आणि त्याचबरोबर जिल्हा नियोजनमधून एक कोटी त्र्याण्णव लाख. आपल्याला इथेच थांबायचं नाही आहे, तर गावातील अजून बरेच प्रश्न आहेत की जे आपल्याला सगळ्यांना सोडवायचे आहेत आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीने शहराचा विकास होतोय त्याच पद्धतीने गावामध्ये सुद्धा शहराचा विकास झाल्यासारखा सगळी कामं, म्हणजे नुसते डांबरी रस्ते नाही तर भविष्य काळामध्ये शंभर टक्के पिण्याचा पाण्याचा विषय असेल, शंभर टक्के रस्ते कॉन्क्रिटीकरण असतील. ज्या पद्धतीनं पंचगंगा नदी प्रदूषण होते ते पंचगंगा प्रदूषणचं प्रदूषण रोखण्यासाठी आपल्याला मोठी पावलं उचलायची आहेत. त्याचबरोबर शेती संदर्भातले जे शेतकऱ्यांचे विषय आहेत, ज्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये शिक्षणाच्या ज्या शाळा आहेत त्या सगळ्यात चांगल्या पद्धतीने आपल्याला सगळ्या शाळा करायच्या आहेत. त्याचबरोबर आरोग्याची सुविधा, जेणेकरून आपल्या गावामध्ये जो कोल्हापूरमध्ये उपचारासाठी जाणारे लोक आहेत ती सगळे औषध उपचार आपल्या गावामध्ये सगळ्या सुविधा मिळायला पाहिजेत. त्याचबरोबर जनावरांचा विषय असेल, तुम्ही म्हणत असेल की काय, आणि त्याचबरोबर क्रीडांगण जे खेळासाठी असेल, जेणेकरून विद्यार्थ्यांसाठी चांगली वाचनालय आणि प्रत्येक प्रभागामध्ये आपल्याला चांगलं सांस्कृतिक भवन, जेणेकरून गावातील सगळ्या लोकांना सुखादुःखाचे कार्यक्रम हे आपल्या गावामध्ये त्या त्या वॉर्डामध्ये चांगल्या पद्धतीने करता येतील, असं सुसज्ज आणि सहकारामध्ये जेवढ्या सगळ्या सेवा आपल्या विकास सेवा संस्था आहेत त्या सगळ्या चांगल्या उभ्या करून गावची शेती असेल, तरुणांना असेल, ज्येष्ठांना असेल, सगळे आणि महिलांना त्याच पद्धतीने बचत गटांसाठी बचत गट भवन हे सुद्धा आपल्याला बांधायचं आहे. या दृष्टिकोनात आपल्याला सगळ्यांना पुढची वाटचाल करायची आहे असं मला या ठिकाणी आपल्याला नमूद करायचं आहे. हा छोटासा विकासाची सुरुवात आहे, अजून खूप मोठी विकासाची गंगा आपल्या गावामध्ये आणायची आहे आणि आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे. हे माझं आणि आपल्या सगळ्यांचं स्वप्न असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या लक्ष आपण गाठून पुढे चाललोय त्यासाठी सगळी ग्रामपंचायतची बॉडी विश्वासानं मला साथ देते आहे, त्याबद्दल मी ग्रामपंचायत बॉडीचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो. ज्या ज्या लोकांनी, ज्या गावातील प्रमुख मंडळी आहेत, जेणेकरून माननीय महाडिक साहेब असतील आणि जे ज्येष्ठ लोकांनी आपल्याला सहकार्य करून ग्रामपंचायत आणण्यासाठी मदत केली त्यांचेही मी धन्यवाद मानतो. कारण एक वर्ष होऊन आपण आता पुढे चाललोय की जेणेकरून आपण जवळजवळ ही विकास कामं करू शकलो, त्यांचाही आशीर्वाद आपल्या समोर आहे. कबड्डी असेल, कुस्ती असेल, खो खो असेल, व्हॉलीबॉल असेल, सगळे खेळ आहेत, हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना इथे करायचे आहेत. आणि त्याचबरोबर बैलगाड्या शर्यतीचं जे यात्रेमध्ये सगळं बंद झालेलं आहे हे सुद्धा परत एकदा आपल्याला चालू करायचं आहे, जेणेकरून त्या खेळाला सुद्धा चालना द्यायची, जे हायकोर्ट सुप्रीम कोर्टात सुद्धा ऑर्डर देऊन आपण केलेलं आहे. यातही आवड आहे जनावरांची, पण निश्चितपणे विद्यार्थी घडवण्यासंदर्भामध्ये सुद्धा आपल्याला मोठे करायचे आहे. आणि ज्या वेगळ्या दिशेनं कामकाज चाललंय की जेणेकरून तरुणांना आपल्या गावामध्ये एक चांगलं चांगली दिशा द्यायचं आपल्याला काम करायचं, हे मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. महिला मोठ्या प्रमाणात आपल्या बरोबर आहेत, त्यांनाही आपल्याला साथ द्यायची बचत गटाच्या माध्यमातून स्वयंरोजगार चांगल्या पद्धतीनं राज्याच्या आणि केंद्राच्या सगळ्या योजना आपल्याला राबवायच्या आहे. मला असं समजतंय, म्हणजे आपण जाणतोय की बाबा आता रोजाचा महिना चालू आहे तुमचा, ईद पण आहे, यात्रा पण आहे, सगळे सण जुळून येत आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांना की